अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या पतीला सतत आर्थिक नुकसान होत असेल तर प्रत्येक त्या स्त्रीने, त्या पत्नीने हा उपाय करायला हरकत नाही. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या पतीला कुठेही आर्थिक नुकसान होत असेल तर ते थांबेल, आर्थिक अडचणी, आर्थिक संकट जे आहे ते दूर होतील. पतीची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पतीचे आणि मुलांचे किंवा घरात कोणाचेही आर्थिक नुस नुकसान होत असेल तर घरातल्या महिलेने रोज हा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घराची प्रगती होते, सर्वच बाबतीत प्रगती होते. माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि माता लक्ष्मीचा एकदा आपल्या घरावर आशीर्वाद असेल ना तर आपल्याला शारीरिक, मानसिक कुठल्याही संकट जे आहे त्यांच्यापासून आप त्यांच्यापासून आपल्याला आपला बचाव होत असतो. तर महिलांनी जर हे रोज काम केलं तर त्यांच्या पती पतीची, मुलांची प्रगती होते आणि आर्थिक नुकसान झालं असेल तर ते आर्थिक नुकसान दूर होऊन आर्थिक स्थिती बळकट होण्यासाठी घरामध्ये मदत होत असते आणि घरामध्ये बरकत होऊ लागते, घरामध्ये पैसा जो आहे तो येऊ लागतो, सुखसमृद्धी येऊ लागते. तर हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा शंभर टक्के लाभ देणारा उपाय आहे. फक्त हा घरातल्या महिलांनीच हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक सुपारी लागणार आहे. आता बघा, सुपारी जी आहे आपल्या घरामध्ये बऱ्याच सुपारी असतात, पण लक्षात घ्या ती सुपारी जी आहे ती कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही आधी वापरलेली नसावी. मग तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही डायरेक्ट जिथे पूजेचं वगैरे सामान मिळतं तिथून तुम्ही नवीन आणा, ठीक आहे. म्हणजे कुठ आधी वापरलेली वगैरे घेऊ नका, घरात वापरलेली सुपारी तुम्ही वापरू नका. नवीन एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे, ती आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ धुवायची आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला कोणत्याही वेळी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला ती सुपारी जी आहे ती देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये ती सुपारी तुम्हाला ठेवून त्याला हळद, कुंकू, अक्षता तुम्हाला अर्पण करायची आहे आणि त्या सुपारीसमोर बसून तुम्हाला एकवीस वेळेस स्क्रीनवर मी तुम्हाला मंत्र देते तो बोलायचा आहे. मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळेस जप करायचा आहे आणि हा मंत्र बोल बोलून झाल्यानंतर एकवीस वेळेस तुम्हाला अगदी तिकडेच लक्ष देऊन बघा, उपाय करताना जेव्हा आपण काही उपाय करतोय ना तर त्यावेळेस संपूर्ण श्रद्धेने संपूर्ण लक्ष तिकडे तुम्हाला लक्ष देऊनच करायचं आहे. इकडे काय चाललंय तिकडे काय चाललंय त्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. पहिले तुम्हाला सुपारीची पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे, दिवा अगरबत्ती त्याला ओवाळायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एकवीस वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र बोलून बोलून झाल्यानंतर तुम्हाला ती सुपारी जी आहे ती एका पांढऱ्या स्वच्छ कापडामध्ये, स्वच्छ पा पांढऱ्या कापडाचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ती सुपारी तुम्हाला बांधून ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही ती बघा देवाऱ्यामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या एका कुठल्याही कोपऱ्यामध्ये लावली तरी चालेल. कसंही तुमच्यावर आहे की तुम्ही एकतर देवाऱ्यामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या वरती तुम्हाला बांधायची आहे. आणि त्यानंतर रोज आपण जेव्हा काय देवाची प्रार्थना करतो, देवाचं दिवा अगरबत्ती देवाला लावत असतो, तर त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या प्र पतीचं या आर्थिक अडचणींपासून माझं माझ्या पतीचं रक्षण कर, माझ्या मुलांचं रक्षण कर. जे काही तुमच्यावर संकट आलेलं आहे तर ते अगदी मनापासून तुम्ही प्रार्थना करायची आहे. बघा, काही दिवसातच तुम्हाला त्या समस्येवर, त्या अडचणीवर तुम्हाला मार्ग सापडेल आणि कुठेतरी तुम्हाला ती समस्या म्हणजे तुम्ही जेव्हा उपायाला सुरुवात कराल ना होऊ शकतं की त्या दिवशीच तुम्हाला काहीतरी अनुभव येऊ शकतो, म्हणजे त्या अडचणीवर तुम्हाला काहीतरी मार्ग सापडू शकतो, कोणी काहीतरी त्याच्यावर सुचवू शकतं. तर बरेच बघा आता आर्थिक अडचणी म्हणजे बघा बरेच कोणाचे पैसे कोणाकडे अडकलेले असतात, आपले हक्काचे पैसे असतात, पण ते कोणी आपण विश्वास ठेवून कोणाला देतो पण ते देत नाही. त्यानंतर कर्ज जे आहे आपण पहिले पहिले व्यवस्थित त्याचे हप्ते वगैरे भरत असतो, पण थोड्या दिवसांनी असं होतं की पैसा जो आहे तो म्हणजे पुरत नाही, तर त्यामुळे हप्ते जे आहे ते फेडले जात नाही. मग असे जे आर्थिक अडचणी आहे तर तशा आलेल्या असतील तर नक्कीच तुम्ही शंभर टक्के हा उपाय करून बघा, तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल. तर हा एक अतिशय महत्त्वाचा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.